नमस्कार मंडळी, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. जिथे आज आपण बनवणार आहोत एक खास आणि झटपट असा नाश्ता, तो म्हणजे रवा साबुदाणा इडली. नेहमीच्या इडलीपेक्षा ही इडली थोडीशी वेगळी आहे, कारण ती आपण रवा आणि साबुदाण्याचे मिश्रण वापरून बनवणार आहोत. त्यामुळे ती चवीला तर छान लागतेच, शिवाय पचायला देखील हलकी आहे. आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला रात्रभर वाट पाहायची गरज नसते पीठ फर्मेंट करून घेण्याची. ही इडली फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही रवा साबुदाणा इडली उत्तम पर्याय आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग रवा साबुदाणा इडली बनवायला सुरुवात करूया. इडलीचे बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता त्यात आपण एक वाटी जाडा रवा घालूया. इथे जाडा किंवा बारीक कोणताही रवा घेतला तरी चालेल. त्याबरोबरच आपण रात्रभर भिजवून घेतलेले साबुदाणे घालूया. साबुदाणे अगदी व्यवस्थित भिजवून घेतलेले असावेत. त्याबरोबरच आपण एक वाटी ताजे दही घालूया. इथे ताज्या दह्याचाच वापर करायचा आहे आणि गरजेनुसार आपण त्यामध्ये पाणी घालूया. स्पॅच्युलाच्या साहाय्याने अगदी बॅटर इडलीप्रमाणे व्यवस्थित सरसरीत असे तयार करून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे इडलीचे सरसरीत असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आता बाउलवर झाकण ठेवूया आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटे हे बॅटर अगदी व्यवस्थित रेस्ट करून घेऊया, म्हणजे रवा अगदी व्यवस्थित फुलेल आणि सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव होतील. आता इडलीचे बॅटर रेस्ट होईस्तोवर त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाववाटी ओल्या नारळाचे तुकडे आणि पाववाटी फुटाण्याची डाळ घालूया. त्याबरोबरच एक हिरवी मिरची, अर्धा इंच आले, पाववाटी ओली कोथिंबीर आणि त्याबरोबरच चवीनुसार मीठ घालूया. आणि रंगासाठी आपण पाव चमचा लाल तिखटही घालणार आहोत. जर तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी चटणी वाटून घेऊया. तुम्हाला चटणी कितपत पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आता चटणी वाटून घेतल्यावर लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट चटणी तयार झाली आहे. लगेचच त्यावर राई, हिंग आणि मोहरीची फोडणी त्यावर घालूया आणि चमच्याने चटणी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली इडलीबरोबर खाल्ली जाणारी चटपटीत अशी चटणी. आता ती आपण बाजूला ठेवूया.
त्यानंतर इडली स्टँडला आपण तेलाने व्यवस्थितपणे अशा प्रकारे ब्रशने ग्रीस करून घेऊया. आपण पाहू शकता दोन्ही स्टँडला मी अगदी व्यवस्थितपणे तेलाने ग्रीस करून घेतले आहे. आता तेही आपण बाजूला ठेवूया आणि बॅटर अगदी व्यवस्थित रेस्ट झाले आहे की नाही ते पाहूया. पाहू शकता बॅटर अगदी व्यवस्थित रेस्ट झाले आहे. आता लगेचच त्यामध्ये आपण 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा घालूया आणि त्यावर 2 चमचे पाणी घालून अगदी स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेऊया. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता इडलीचे बॅटर अगदी हलके फुलके झाले आहे. आपल्याला इतवतच बॅटर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता लगेचच आपण इडली पात्रामध्ये थोडे थोडे करून इडलीचे बॅटर घालूया. अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित प्रत्येक खणात इडलीचे बॅटर घालायचे आहे. आपण पाहू शकता सर्व खणामध्ये मी इडलीचे बॅटर व्यवस्थितपणे घातले आहे. आता लगेचच इडली स्टँड गरमागरम इडली पात्रात ठेवूया. हात सांभाळून इडली स्टँड अगदी इडली पात्रात व्यवस्थितपणे ठेवायचे आहे. त्यानंतर लगेचच इडली पात्रावर झाकण देऊन साधारणतः 15 मिनिटे इडली व्यवस्थित वाफवून घेऊया. साधारणतः 15 मिनिटांनंतर इडली पात्रावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता इडली अगदी व्यवस्थित वाफवली गेली आहे. हे पाहण्यासाठी इथे मी टूथपिकचा वापर करत आहे. टूथपिक क्लीन निघत आहे म्हणजे इडली अगदी व्यवस्थित वाफवली गेली आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि इडली थोडीशी कोमट करून घेऊया. त्यानंतर आपण गरमागरम इडली चटणीबरोबर सर्व करणार आहोत. अशा प्रकारे इडली अगदी हलक्या हाताने व्यवस्थितपणे डिमोल्ड करून घ्यायची आहे. सध्या ही इडली थोडीशी गरम आहे, त्यामुळे हाताला थोडासा चटका बसत आहे. अशा प्रकारे अगदी कोमट करून घेतल्यावर इडली हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे सर्व इडल्या मी डिमोल्ड करून घेत आहे. पाहू शकता सर्व इडल्या मी डिमोल्ड करून घेतल्या आहेत. आता लगेचच गरमागरम इडली आणि चटणी बरोबर लगेचच सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली सुपर सॉफ्ट अशी रवा साबुदाणा इडली, तेही काही मिनिटात आणि अगदी जास्त खटपट न करता आणि कोणतेही महागडे साहित्य न वापरता. सकाळच्या नाश्त्यासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी ही रवा साबुदाणा इडली उत्तम पर्याय आहे. फक्त ही रवा साबुदाणा इडली बनवण्यासाठी घ्यावयाची काळजी म्हणजे साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे, तरच ही इडली अगदी सुपर सॉफ्ट अशी तयार होते आणि रबरासारखी होत नाही. साबुदाणा जर व्यवस्थित भिजला तर ही इडली अगदी सुपर सॉफ्ट अशी तयार होते आणि थंड झाल्यावरही अजिबात कडक होत नाही, कारण साबुदाणा अगदी आपण व्यवस्थितपणे भिजवून घेतला आहे.
अशा प्रकारे तयार झाली सुपर सॉफ्ट अशी रवा साबुदाणा इडली आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी. तुम्ही अशाच प्रकारे रवा साबुदाणा इडली बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.